Eknath Shinde यांनी राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द केलेला आहे. राजीनामा सुपूर्द करण्याची शक्यता आहे. जुनी विधानसभा उद्या बरखास्त होणार आहे. शपथविधी होईपर्यंत शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री राहणार आहेत. तर जुनी विधानसभा उद्या बरखास्त होणार आहे. Eknath Shinde राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द करणार आहेत. तर शपथविधी होईपर्यंत शिंदे हेच काळजीवाहू मुख्यमंत्री राहणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, एकीकडे मुख्यमंत्री कोण होणार यासाठी बैठका सुरू आहेत, तर दुसरीकडे मात्र Eknath Shinde हे उद्या राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द करण्याची शक्यता आहे.
अगदीच बघायला गेलं तर ही एक प्रक्रिया असते. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पाच वर्षाचा कार्यकाळ जो आहे तो संपल्यानंतर जो आहे राज्य राजीनामा द्यावा लाग-, लागत असतो, मुख्यमंत्री असेल किंवा अन्य सर्व मंत्रिगणांना असेल.
हम्म
आणि त्याच अनुषंगाने उद्या जो आहे कार्यकाळ संपत आहे आणि त्याचमुळे मुख्यमंत्री Eknath Shinde हे राजीनामा देणार आहेत. अर्थातच महाराष्ट्राला पुढचा मुख्यमंत्री कोण असेल याचा, याचं जरी तालमोल लागत नसलं तरी प्रक्रियेनुसार उद्या जे आहे मुख्यमंत्री Eknath Shinde हा त्यांचा राजीनामा जो आहे मुख्यमंत्री पदाचा तो सुपूर्द करणार आहेत, राज्यपाल यांच्याकडे तो सुपूर्द करणार आहेत. जुनी विधानसभा जी आहे ती बरखास्त, बरखास्त होत आहे आणि नवीन विधानसभा जी आहे ती परवापासून सुरू होणार आणि त्या परवापासून विधानसभा जी सुरू होणार आहे, नवीन कार्यकाळ सुरू होणार आहे, त्यासाठी लवकरात लवकर महायुतीने पत्र देखील देणं राज्यपालांना गरजेचं आहे, अन्यथा राष्ट्रपती राजवट देखील लागू होऊ शकते.
जी
जगदीश.
जी धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.